नमस्कार, मी सुकेशनी, DCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या अकोला जिल्हा अध्यक्षपदी पुरूषोत्तम उर्फ नाना इंगोले. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाच्या अकोला जिल्हा पश्चिम अध्यक्षपदी पुरूषोत्तम इंगोले यांची नियुक्ती संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष मनोहरराव सुने, प्रदेश अध्यक्ष कैलासबापू देशमुख, केंद्रीय कार्याध्यक्ष युसुफ खान, केंद्रीय उपाध्यक्ष राजेंद्र भुरे, प्रदीप जोशी, केंद्रीय महासचिव सुरेश सवडे, केंद्रीय सचिव अशोकराव पवार, प्रदेश सरचिटणीस राजेंद्र ठाकरे, प्रदेश उपाध्यक्ष संजय देशमुख, प्रदेश सचिव गोपाळराव सरनायक यांनी केली असून प्रदेश कार्यालय प्रमुख मंगेश राजनकार यांची नियुक्ती व पत्र प्रदेश प्रसिद्ध प्रमुख सागर सवळे यांना प्रसिद्धीसाठी व जिल्हा अध्यक्ष यांना दिले. अकोला जिल्ह्यातील telhara तालुक्यातील दहिगाव येथील रहिवासी असून गेल्या 10-15 वर्षापासून पत्रकारिता करीत आहेत. त्यांच्या नियुक्तीमुळे ग्रामीण पत्रकारांना खरा न्याय दिला आहे. त्यांचे अकोला जिल्ह्यातील पत्रकार व नागरिक यांच्याकडून कौतुक होत आहे. अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्षांचे सर्व स्तरातून अभिनंदन व स्वागताचा वर्षाव होत आहे. DCN न्यूजकरिता संपादक सागर खराटे.